श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, उद्या आलेली आहे दर्श अमावस्या. ही अमावस्या अत्यंत महत्त्वाची आहे आणि या अमावस्येला आपल्याला मोहरीचा अत्यंत प्रभावी असा उपाय करायचा आहे. पिवळ्या मोहरीचा हा उपाय केल्याने तुमच्या घरामधील वाईट शक्ती असेल, करणी असेल, भानामती असेल किंवा मग इतर सर्व बाधेपासून संरक्षण होतं. बघा, आपल्या घरामध्ये जर वाईट शक्ती असेल म्हणजे निगेटिव्ह एनर्जी असेल, कोणी करणी केलेली असेल, काही भानामती केलेली असेल तर अशा वेळी आपल्या घरामध्ये सर्वच गोष्टी ज्या आहेत त्या वाईट होऊ लागतात. म्हणजे आपण कितीही प्रयत्न करा तरीसुद्धा चांगलं काहीच होत नाही आणि बऱ्याच वेळा आपली मुलं याच्यामुळे आजारी पडतात, आपल्या घरातील व्यक्ती आजारी पडतात आणि वारंवार या गोष्टी ज्या आहेत त्या होत असतात. आपल्याला या गोष्टींपासून सुटका हवी असते, तर मग अमावस्या तिथी जेव्हा येते तेव्हा तुम्ही जर हे उपाय केले तर नक्कीच त्यांचा चांगला फायदा होतो. अमावस्या तिथी ही काही जण असं म्हणतात की अमावस्या तिथी वाईट असते, पण ही तिथी जी आहे ती तांत्रिक क्रिया करण्यासाठी सुद्धा महत्त्वाची मानली जाते आणि त्याच पद्धतीने आपण जे छोटे मोठे उपाय आहे, सेवा आहे ते सुद्धा जर या दिवशी केल्या तर त्याचा नक्कीच आपल्याला खूप चांगला फायदा होतो आणि आपल्या घरामध्ये सुखसमृद्धी टिकून राहते. तर त्याच्यामुळे आपल्याला हा उपाय जो आहे तो करायचा आहे. उपाय काय आहे हे जाणून घेण्यासाठी व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघा. चॅनलवर नवीन असाल तर असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. तर बघा, उद्या सकाळी अमावस्या आहे म्हटल्यानंतर सकाळी काय करायचं आहे, पंचगव्य संपूर्ण शरीराला उठण्यासारखं लावून आपल्याला गायत्री मंत्र किंवा महामृत्युंजय मंत्र म्हणत म्हणत आंघोळ करायची आहे. जमल्यास नदी तीरावरती आपण जाऊ शकतो किंवा एखाद्या तीर्थक्षेत्री पंचगव्य घेऊन जाऊ शकतो आणि संपूर्ण अंगाला ते लावून तिथे स्नान करू शकतो. पण आपल्याला जर हे शक्य नसेल तर आपल्याच आंघोळीच्या पाण्यामध्ये गंगाजल टाका, पंचगव्य घ्या, ते आपल्या संपूर्ण शरीराला लावा आणि ते लावल्यानंतर ते स्वच्छ असं धुवून घ्या. त्याच्यानंतर दुसरं महत्त्वाचं जे आहे ते म्हणजे आपला मुख्य द्वार जो आहे तो स्वच्छ करा. आपल्या घरातील जाळी जळमट जी आहे ती उद्या नक्की काढा. जी काही कामं तुमची पेंडिंग असतील, जी काही साफसफाई करायची असेल तर ती नक्कीच तुम्ही अमावस्या तिथीला करू शकता. कारण अमावस्या तिथीला जर तुम्ही घरातली जाळी जळमटं काढली तर तुमच्या घरामध्ये नकारात्मक ऊर्जा उरत नाही. आता बघूया महत्त्वाचा उपाय, तो म्हणजे पिवळ्या मोहरीचा. तर काय करायचं आहे, घराच्या आणि आपल्या सुरक्षिततेसाठी आपण उद्याच्या दिवशी उजव्या हातामध्ये मोहरी घ्यायची आहे. अगदी मुठभर किंवा त्यापेक्षाही कमी अशी उजव्या हातामध्ये आपल्याला मोहरी घ्यायची आहे. एक दिवा लावायचा आहे, आपल्या देवघरासमोर बसायचं आहे, आसन असावं खाली आणि दिवा लावलेला असावा. पिवळी मोहरी उजव्या हातामध्ये घ्यायची आणि घेतल्यानंतर अकरा वेळा आपल्याला कालभैरवाष्टकम म्हणायचं आहे. आता तुम्हाला जर कालभैरवाष्टकम अकरा वेळा म्हणणं शक्य नसेल तर काय करायचं आहे, मोहरी उजव्या हातामध्ये घ्या, कालभैरवाष्टकम जे आहे ते यूट्यूबला तुम्ही लावून द्या आणि त्याच्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, अकरा वेळा वल्गा सुक्त म्हणून वल्गा सुक्त किंवा वेदोक्त सुक्त असं म्हटलं जातं, तर ते सुद्धा तुम्हाला यूट्यूबला मिळून जाईल. किंवा आपली जी नित्यसेवेचं पुस्तक आहे त्याच्यामध्ये सर्व गोष्टी ज्या आहेत त्या आहेत त्या दिलेल्या आहेत. तर मग तुम्ही काय करू शकता, एका बाजूला पुस्तक घ्या आपलं नित्यसेवेचं आणि एका बाजूला ते यूट्यूबला लावून द्या, म्हणजे त्यांच्या बरोबरीने तुमचे उच्चारसुद्धा स्पष्ट येतील. तर उजव्या हातामध्ये पिवळी मोहरी तशीच राहू द्या. अकरा वेळा कालभैरवाष्टकम, अकरा वेळा वल्गा सुक्तम हे म्हणून झाल्यानंतर ही जी मोहरी जी आहे ती आपल्याला संपूर्ण घरामध्ये सर्व कोपऱ्यांना टाकायची आहे. त्याचबरोबर आपली खिडकी जी आहे खिडकीतून थोडीशी बाहेरच्या बाजूला आपलं मुख्यद्वार जो आहे तो थोडासा बाहेर, थोडंसं मुख्यद्वार उघडून थोडीशी बाहेर अशा पद्धतीने आपल्याला पिवळी मोहरी जी आहे ती टाकायची आहे. ज्या पद्धतीने कोणी त्या पिवळ्या मोहरीवरून जर चालून गेलं तरीसुद्धा हरकत नाही, कारण ही पिवळी मोहरी जेवढी तुटेल तर तेवढीच नकारात्मक ऊर्जा तुमच्या घरातून बाहेर जाण्यास मदत होईल. तर अशा पद्धतीने हा पिवळ्या मोहरीचा उपाय जो आहे तो करायचा आहे. आता तुम्ही म्हणाल दुसऱ्या दिवशी या मोहरीचं काय करायचं, दिवसभर आपल्याला ही मोहरी जी आहे ती तशीच राहू द्या घरामध्ये. तुम्ही हा उपाय संध्याकाळी केला तरीसुद्धा चालेल आणि दुसऱ्या दिवशी सकाळी ही सर्व मोहरी जी आहे ती झाडूमध्ये म्हणजे झाडूने झाडून घ्यायची आणि ती कचऱ्यामध्ये टाकली तरीसुद्धा हरकत नाही, कारण तिला जे काम करायचं आहे आपल्या घरामधील वाईट शक्ती असेल, करणी असेल, भानामती असेल, तर या सर्व गोष्टी ज्या आहेत त्या ती स्वतःबरोबर घेऊन जाते आणि आपल्या घरामध्ये कोणत्याही प्रकारच्या वाईट शक्ती असतील तर त्या राहत नाही. याचा खूप चांगला परिणाम आपल्या घरामध्ये आपल्याला बघायला मिळतो. त्याचबरोबर अमावास्येच्या दिवशी आपल्या घराच्या आजूबाजूला जे काही देवी देवता असतात तर त्यांना हार, नारळ आणि खडीसाखर ठेवून त्यांचा मानसन्मान करायला विसरायचं नाही. जर अमावास्येच्या दिवशी घरातील एखादी व्यक्ती आजारी असेल किंवा कुटुंबातील सर्व व्यक्तींचा आणि घराचा आणि दुकान जर असेल तुमचं तर त्या दुकानाचा सुद्धा एक नारळ घ्यायचा आहे आणि त्यावरती कोरड्या शेंदुराने त्रिशूळ काढायचा आहे आणि या नारळाचा उतारा करायचा आहे. हा नारळ जो आहे तो आपल्या मुलांवरून, आपल्या म्हणजे कुटुंबातील व्यक्तींवरून, आपल्या घरावरून, आपलं दुकान असेल तर तिथून आपल्याला हा नारळ जो आहे तो उतरून काढायचा आहे. त्याचबरोबर आपल्या घरातील, ऑफिसमधील किंवा दुकानातील जाळी वगैरे आपल्याला काढून व्यवस्थित साफसफाई करून घ्यायची आहे. आणि जेव्हा आपण फरशी पुसतो आपली तर त्यावेळी पाण्याच्या बादलीमध्ये थोडंसं जाडं मीठ टाकायचं, हळद टाकायची, लिंबू टाकायचं, गोमूत्र टाकायचं आणि पंचगव्य टाकायचं. केंद्रातील फिनेलसुद्धा तुम्ही वापरू शकता. आणि या सर्व गोष्टी टाकून आपलं घर जे आहे ते स्वच्छ पुसून घ्यायचं आहे. त्याचबरोबर आपला उंबरठा जो आहे तो हळद आणि गोमूत्राने पुसवा पुसून घ्यायचा आहे, त्याचं लेपन आपल्याला करायचं आहे. त्याचबरोबर आपल्या घरामध्ये जे काही वाहनं आहे त्यांचासुद्धा आपल्याला नारळाने उतारा करायचा आहे. हा सात वेळा नारळ सात वेळा श्री स्वामी समर्थ मंत्र म्हणून उतरून घ्यायचा आहे. आणि आपलं जे वाहन आहे ते करत असताना आपलं वाहन जागेवरच चालू ठेवायचं आहे. नारळ जमिनीवर फोडून हातपाय धुवून श्री स्वामी समर्थ महाराजांना मुजरा करायचा. तसेच पांढऱ्या मोहरीवर वल्गासूक्त अकरा वेळा करून त्या पिवळ्या कपड्याच्या पिशवीमध्ये ठेवून पिवळ्या धाग्याने शिवून गाडीच्या इंजिनच्या आत तारेने अडकून ठेवावं आणि वाहनास केस. त्याचबरोबर आपलं घर असेल, दुकान असेल, ऑफिस असेल, कारखाना असेल आणि वाहन यांना आपल्याला काय करायचं आहे, एकतर असोला नारळ बांधायचा आहे, गोरक्ष चिंच बांधायची आहे किंवा मग कोहळा बांधायचा आहे. आणि जेव्हा अमावस्येला तुम्ही कोहळा बांधता किंवा गोरक्ष चिंच बांधता किंवा मग नारळ बांधता, असोला नारळ, तर त्यावेळी आपल्याला काय सेवा करायची आहे त्याच्यावरती श्री स्वामी समर्थ एक माळ जप करा, श्री दत्त महाराजांचा बीज मंत्र एक माळ जप करा, शाबरी मंत्र एक मा एक माळ जप करा, नवनाथ मंत्र अकरा वेळा, कालभैरवाष्टकम अकरा वेळा, वल्गासूक्त अकरा वेळा. आणि ह्या ज्या गोष्टी आहेत त्या लाल कपड्यात संरक्षण पुडीसहित बांधायच्या. जर अगोदरच बांधलेलं असेल तर ते पाहण्या वाहत्या पाण्यामध्ये सोडून द्यायचं किंवा मग कचराकुंडीमध्ये टाकायचं आहे. आसोला नारळ किंवा मग कोहळा टांगल्यानंतर कधी कधी तो खराब होतो किंवा त्यातून पाणी गळतं, तेव्हा ते काढून कचऱ्यात टाकून द्यायचं आहे आणि त्याच्या पुढील शनिवारी पुन्हा कोहळा किंवा मग आसोला नारळ आणून लावायचा आहे. आणि हा उपाय जो आहे तो नेहमी सूर्यास्त झाल्यानंतरच करायचा आहे. I hope ही दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल. आवडली असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.